तुम्ही जेव्हा शेअर करता, एखादा प्रॉब्लेम असेल, नाहीतर साधी तुमच्याबद्दलची माहिती असेल किंवा काहीतरी घडलेलं आहे आणि ते तुम्हाला कोणाला तरी सांगायचं आहे, तर अशा वेळेला तुमच्या काय अपेक्षा असतात लोक ऐकणाऱ्याकडनं, की तुम्हाला तुमच्या भावना कोणीतरी समजून घ्याव्यात, तुम्ही काय सांगता आहात, त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे समजला जावा, तुम्हाला मध्ये कुठलाही डिस्टर्बन्स येऊ नये, सांगताना व्यत्यय येऊ नये समोरच्या माणसाकडून, आणि तुमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं जावं, तुमच्या भावना समजून घेतल्या जाव्यात, ही अतिशय माफक अपेक्षा असते बोलणाऱ्याची. पण ऐकणाऱ्या माणसाकडनं प्रत्येक वेळेला तसा रिस्पॉन्स, तशी प्रतिक्रिया चांगली मिळतेच असं नाही आहे, आणि त्यामुळे खूपदा बोलणाऱ्या माणसाची निराशा होते. आपण जे बोलतो आहोत किंवा जे आपल्याला बोलायचं आहे ते ऐकून घेतलं जात नाही आणि काहीतरी वेगळंच समजून घेतलं जातं आहे, अशी जेव्हा भावना येते ना, तेव्हा मग खूप निराशा होते. म्हणूनच इथे आपल्याला Active Listening, ज्याला आपण सक्रिय ऐकणं म्हणू शकतो मराठीमध्ये, की ऐकणं हे सुद्धा एक कला आहे, हे पण एक स्किल आहे आणि आपल्याला ते डेव्हलप करता येतं, विकसित करता येतं. काही गोष्टी समजून आपण घेतल्या तर आपल्या संभाषणामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये आपल्याला चांगलं ऐकायचं कसं समोरच्या माणसाचं हे समजू शकतं. आणि एकदा ते जमायला लागलं ना की त्याचे खूप सारे फायदे आहेत. एकतर मुळात तुम्हाला लोकं कळायला लागतात, लोकांचं मन, त्यांच्या भावना कळायला लागतात, समोरच्या माणसाचा उद्देश कळायला लागतो. जर तुम्ही ऑफिसमध्ये आहात, कामाच्या ठिकाणी आहात, तिथे तुम्ही तुमच्या सिनियर्सचं किंवा जे कोणी वरिष्ठ असतील त्यांचं व्यवस्थित ऐकून घेत असाल, तुमच्याबद्दलचा जो त्यांचा अभिप्राय आहे, फीडबॅक आहे, तर तुम्हाला स्वतःबद्दल गोष्टी कळायला मदत होते, समोरच्याला आपल्याबद्दल काय वाटतंय हे कळायला मदत होते. तुम्ही टीकेसाठी सुद्धा अगदी ओपन राहता <clears throat> आणि त्याच्यामुळे तुम्हाला पुढे जाण्यासाठी संधी मिळते. कारण जेवढे तुम्ही ह्या सगळ्यामध्ये ओपन राहता किंवा जेवढे मोकळेपणाने तुम्ही ऐकून घेता तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा आणि पर्सनल लाईफमध्ये सुद्धा, तेवढेच तुमचे दोन्ही पातळीवरचे इंटरॅक्शन जे आहेत, आंतरक्रिया आहेत, लोकांबद्दल बरोबरचे तुमचे सहसंबंध आहेत, ते अधिक चांगले होतात आणि परिणामी तुमच्या आयुष्यामध्ये समाधानाची भावना वाढायला मदत होते, आनंदाची भावना वाढायला मदत होते. म्हणूनच आज आपण याबद्दल बोलणार आहोत की ऐकायचं, चांगलं ऐकायचं कसं, Active Listening आपल्यामधलं कसं डेव्हलप करायचं. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा होते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 2 व्हिडिओज येत राहणार आहेत आता. आणि ह्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, प्रत्येक वर्गवारीनुसार व्हिडिओज आपण केलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, अँगर मॅनेजमेंट असेल, वेगवेगळ्या भावना आहेत, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आहेत किंवा आपले नातेसंबंध सुधारण्यासाठी काय करायचे, असे वेगवेगळे विषय आपण हाताळलेले आहेत. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार हव्या त्या गोष्टीची मदत घेता येऊ शकते. तर आज आपण Active Listening कसं करायचं, चांगलं कसं ऐकायचं ह्या मुद्द्यावरती समजून घेणार आहोत. की एकतर काही मुद्दे आहेत की जे मी तुम्हाला आज शेअर करते आहे की त्याच्यावरती तुम्ही भर दिला तर तुम्हाला चांगलं ऐकता येईल, समोरच्या माणसाला जास्तीत जास्त चांगलं समजून घेता येईल आणि एकदा ते आलं की मग तुमची नातेसंबंध जे आहेत ते अधिक चांगले व्हायला मदत होतील. तर पहिला मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही समोरच्या माणूस तुम्हाला काहीतरी सांगतोय, मग तो प्रॉब्लेम असेल किंवा नसेल, पण काहीतरी तुम्हाला त्याला सांगायचं आहे, तर इथे आपण हे समजून घेतलं पाहिजे की त्याला आपल्याशी बोलायचं आहे आणि आपण ते ऐकणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आपलं. तिथे लक्षपूर्वक ऐकणं, अटेंटिव्ह लिसनिंग ज्याला आपण म्हणतो, तर अटेन्शन देणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मग ते अटेन्शन देण्यासाठी आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स जे आहेत किंवा जे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवाव्या लागतील. त्यातला सगळ्यात पहिला जो आहे तो आपला मोबाईल, जो आपल्या बाजूला असला पाहिजे. नाहीतर एक वेळ आपण आपल्या मोबाईलमध्ये बघतो आहोत किंवा आपण न्यूजपेपर वाचतो आहोत किंवा काहीतरी वेगळं करतो आहोत आणि दुसरीकडे कोणीतरी आपल्याला काहीतरी सांगतंय आणि आपण अर्धवट नुसतं हू हू करतोय किंवा ऐकल्याचा आभास आणतो आहोत, तर समोरच्याची त्याच्यामुळे निराशा होते. विशेषतः लहान मुलं, म्हणजे मोठी माणसं तर आहेतच, पण लहान मुलांना ते जास्त दुर्लक्षित भावना त्यांच्यामध्ये येते की अरे आपण काहीतरी सांगतोय, मग ती उत्कटतेने सांगतात, त्यांची भावना खूप तळमळीने सांगतात, खूप उत्साहाने सांगतात आणि काहीतरी अर्धवट ऐकल्यासारखं आपण करत असू, एकीकडे काम किंवा एकीकडे मोबाईलमध्ये असताना जर आपण काहीतरी अर्धवट ऐकून अर्धवट प्रतिक्रिया त्याच्यावर देत असू, तर त्याच्यामुळे मुलांची खूप मोठी निराशा होते आणि मग कालांतराने मुलं सांगायचंही टाळतात, बोलायचंही टाळतात. किंवा तुमच्या पार्टनरसोबतचं असणारं तुमचं नातं, ह्याच्यामध्ये सुद्धा ते अटेन्शन मिळणं समोरच्या माणसाला की हो मी आत्ता हा जो वेळ आहे माझा हा पूर्ण तुझ्यासाठी आहे, तू जे काही सांगते आहेस सांगतो आहेस ते ऐकण्यासाठी मी आहे. त्याच्यामध्ये तुमचं आय कॉन्टॅक्ट, समोरच्या माणसाशी नजरेला नजर देऊन बोलणं, तुमची बॉडी लँग्वेज, देहबोलीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आवश्यकतेनुसार हेड नॉडिंग करणं किंवा हुंकार देणं किंवा नजरेला नजर देऊन बोलणं, स्माईल करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यातून तुम्हाला जे वाटतंय तेच तुमचं शरीर दाखवतंय का हे खूप महत्त्वाचं आहे. आणि समोरच्याला त्याच्यामुळे कळतं की तुमचं पूर्णतः लक्ष त्यांच्या बोलण्याकडे आहे, इतर गोष्टींकडे नाही. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा हा आहे की आपण समोरच्याचं ऐकताना आपल्याला उत्तर देण्याची घाई तर नाही आहे ना, की काहीतरी तो सांगतोय, त्याने आपल्याला विचारलेलं काहीच नाही आहे, पण तो आपल्याला जस्ट सांगतो आहे, तर ते आपण ऐकण्याऐवजी आपल्याला त्याच्यावरती काय वाटतं आणि हे सांगणं आपल्याला महत्त्वाचं वाटतं, किंवा आपले एक्सपिरियन्स त्याच्याशी सेम जे जुळणारे आहेत ते आपल्याला बोलून दाखवायचे असतात, त्याची घाई असते आणि ते कसे बोलायचेत किंवा काय ह्याचा विचार आपण करतो किंवा त्या समोरच्या माणसाला मध्ये आपण तोडून आपलं बोलणं पुढे करतो. तर ही एक सगळ्यात मोठी चूक आहे संवादामधली, की समोरच्याचं बोलणं अर्धवट तुम्ही तोडता आणि तुमचंच बोलणं पुढे करता, तेव्हा तुम्हाला तुमच्या उत्तराची घाई झालेली असते, तर त्याच्यामुळे समोरच्या माणसाचं बोलणं तुम्हाला व्यवस्थित समजून घेता येत नाही आणि बऱ्याचदा त्याच्यामुळे सुद्धा गैरसमज निर्माण होतात. आपला पुढचा मुद्दा आहे नॉन जजमेंटल असणं, ज्याला आपण म्हणूयात की कुठल्याही समोरच्या माणसाबद्दल एकदम असे निष्कर्ष न काढता की तो काहीतरी त्याला लेबल देणं की तो आळशीच आहे, तो कामचुकारच आहे, तो खोटारडाच आहे किंवा तो नेहमी वाईटच वागतो, असं काहीही त्याला कुठलंही लेबल न देता, कुठलंही नाव न देता आत्ताचं त्याचं वागणं किंवा आत्ताचं त्याच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरती लक्ष देणं हे महत्त्वाचं आहे. आणि एकाच दृष्टिकोनातून जेव्हा आपण एखाद्या माणसाला बघतो तेव्हा मग त्याच्या व्यक्तिमत्वाचे जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या समजायला खूप अवघड होतात. म्हणूनच आपण आत्ता तो काही जे काही बोलतो आहे ना ते बोलणं फक्त ऐकणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आपला हा आहे की आपण जेव्हा ऐकत असतो तेव्हा समोरच्या माणसाचं जे काही आपण लक्षपूर्वक ऐकलेलं आहे, समजून घेतलेलं आहे, ते आपण जे समजलंय नक्की तेच आहे का ह्याची खात्री करून घेणं, ज्याला पॅराफ्रेझिंग असं म्हणतो आपण, ते महत्त्वाचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा तुम्हाला प्रॉब्लेम सांगतोय आणि तुम्हाला असं वाटतंय की तो त्याच्यामध्ये खूप वैतागलाय, की खूप वेळा त्याने प्रयत्न केले आणि त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडणं त्याला अवघड जातंय किंवा तो त्याला प्रॉब्लेम आता सोडवण्याची सुद्धा इच्छा नाहीये, तेव्हा मग तुम्ही जे समजून घेतलेलं आहे ते तुम्ही पॅराफ्रेज करू शकता, त्याला म्हणू शकता की मला असं वाटतंय की तू ह्याच्यामध्ये खूप जास्त फ्रस्ट्रेट झालेला आहे किंवा खूप निराश झालेला आहेस आणि आधीचे अपयश किंवा आधीच्या काही गोष्टी व्यवस्थित सोडवता न आल्यामुळे आता तुला तो प्रॉब्लेम सोडवण्याची इच्छा तुझी निघून चालली आहे किंवा त्याकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन खूप निगेटिव्ह होतोय, तर असं आहे का? तर हे जे आहे ना ह्याला पॅराफ्रेझिंग म्हणतो आपण, की नक्की आपल्याला जे वाटतंय तेच आहे का त्याच्या पलीकडे जाऊन अजून काहीतरी आहे, हे समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढचा आपला मुद्दा आहे एम्पथी, ज्याला आपण सहवेदना म्हणू शकतो, की समोरच्या माणसाच्या जागी जाऊन विचार करणं, की मला असा प्रॉब्लेम आला असता तर मला काय वाटलं असतं, हा एक भाग वेगळा झाला, कारण ते माझ्या पर्सनॅलिटीनुसार ठरणार आहे. पण समोरच्या माणसाच्या जागी जाऊन त्याचा विचार करणं की त्याच्या आजूबाजूची परिस्थिती, त्याची पर्सनॅलिटी किंवा त्याच्या जवळ असणारी साधनं, ह्या सगळ्याच्या दृष्टिकोनातून त्याला त्याचा प्रॉब्लेम कसा वाटतो आहे किंवा त्याला त्याच्या भावना त्या प्रॉब्लेमबद्दलच्या काय आहेत, ही जी एम्पथी आहे आणि त्याच्या भावनांना व्हॅलिडेट करणं सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्याला कुठेही राईट किंवा रॉंगमध्ये आपण जर करायला लागलो ना, तर मग मात्र समोरच्या माणसाला ते आपण ऐकून घेतो आहोत ही फिलिंग येणारच नाही. त्याच्यामुळे त्याला कुठेही तराजूमध्ये न तोलता की ठीक आहे, ती त्याची भावना आहे आणि भावना ही नैसर्गिक असते, त्याच्यामुळे ती चूक किंवा बरोबर नसते, ती भावना असते आणि तो त्या माणसाचा वैयक्तिक त्रास आहे हे आपण असं समजून घेणं, त्याला व्हॅलिडेट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपला पुढचा आणि शेवटचा मुद्दा हा आहे की ओपन एंडेड क्वेश्चन, मोकळे प्रश्न, ज्याच्यामध्ये आपण कधी, कसं, कशामुळे किंवा काय वाटतंय अशा पद्धतीने आपण विचारून त्या प्रश्नाबद्दल जास्त माहिती करू शकतो. किंवा तुला असं का वाटतंय असं नाही आपण म्हणू शकत, कारण ती भावना आहे. जर मला राग येत असेल, जर मला निराशा वाटत असेल तर ती माझी भावना असते आणि भावना तुला का वाटते, का वाटते हे जेव्हा आपण विचारतो ना तेव्हा मग असं वाटतं की अरे वाटू नये का, म्हणजे भावना आहे, भावना वाटू शकते किंवा राग येऊ शकतो, निराशा वाटू शकते, पण काय तुझ्या मनामध्ये चालू आहे आणि ज्याच्यामुळे तुला राग येतोय, ज्याच्यामुळे तुला निराश वाटतंय किंवा ज्याच्यामुळे तुला खूप थकवा, मानसिक थकवा आल्यासारखा वाटतोय का, दुःखाची भावना येते, मनामध्ये काय चालू आहे, कसा विचार करतोस, अशा पद्धतीचे ओपन एंडेड मोकळे प्रश्न जेव्हा आपण विचारतो तेव्हा समोरचा माणूस त्याच्या मनातल्या आणखीन चार गोष्टी आपल्याला सांगतो आणि आपल्याला सुद्धा त्याच्याबद्दल व्यवस्थित माहिती कळाल्यानंतरच आपण मग योग्य त्या प्रतिक्रिया द्यायला आपल्याला मदत होते. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एक ॲक्टिव्ह लिस्नर बनवू शकतात, एक चांगलं ऐकण्यासाठी समोरच्या माणसासाठी मदत करू शकतात आणि त्याच्यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारतील. तुम्हाला तुमचं संभाषण कौशल्य वाढतं तेव्हा तुमच्यातला आत्मविश्वास वाढतो, तुम्ही समोरच्या माणसाशी जास्त चांगले कनेक्ट होऊ शकता आणि समजून घेण्याची वृत्ती सुद्धा तुमची वाढते. तो एक गुण आहे तुमच्या व्यक्तिमत्वातला जो खूप महत्त्वाचा आहे चांगलं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी. त्यामुळे ह्या गोष्टींचा नक्की विचार करा, अंमलात आणा त्या आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस त्याची करणं रोजच्या आयुष्यामध्ये हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचावी, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.